नमस्कार मित्रांनो, सर्वांना ओम नमो आदेश. आज आपण गुरुवर्य अशोक बाबा नाडे यांच्या निवासस्थानी आलो आहोत. तर जसं काय बघितलं की नाथ संप्रदायामध्ये त्रिपुर पौर्णिमेचं महत्त्व आणि ह्याचं अनुष्ठान कसं पद्धतीने, सोप्या पद्धतीने केलं जातं, ह्याची माहिती थोडीशी आपण गुरुवर्य अशोक बाबा नाडे यांना विचारणार आहोत.
नमस्कार. श्री द्राण बीज आज हे अनुष्ठान त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आपण ठेवलेलं आहे. ही समोरच अग्निज्योत लावण्यात आलेली आहे नवनाथांची. ह्या अनुष्ठानाचं असं महत्त्व आहे की जती मच्छिंद्रनाथ ज्यावेळेस वज्रेश्वरीचं दर्शन घेऊन निघाले आणि त्यानंतर त्यांनी शाबरी देवीचं अनुष्ठान पूर्ण तत्वामध्ये करण्यात आलं आणि शाबरी देवीचं अनुष्ठान पूर्ण तत्वात करण्यात आल्यानंतर त्यांना शाबरी विद्याची प्रचिती आली आणि कालिका मातांनी त्रिपुरीच्या दिवशी त्यांना ह्या अनुष्ठानाचं आशीर्वाद दिला आणि त्यांना ही शक्ती मच्छिंद्रनाथांना प्रचोदयात झाली. तसंच प्रत्येक नाथ संप्रदायामध्ये भक्तांनी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त हे अनुष्ठान हे मांडलेच पाहिजे. तर ह्या अनुष्ठानाचा असा मंत्र आहे की मी आज आपल्यासमोर सांगत आहे. ओम नमो महाशाबरी शक्ती त्रिपुरारी देवी अनुष्ठान अग्निज्योत शक्ती प्रचोदयात नम स्वाहा. श्री द्राण बीज.